का हो, झाला सारा मेळ लागला मग पैशाचा? जमले का सारे पैसे? सुकलाले फोन लागला होता का मग?
हो, झालं, जमलं सगळं, केलं बरोबर, काही टेन्शन नाही. पैशाचं नको टेन्शन घेऊ तो. सो काय हा बाय, पुष्पाला सांगितलं ना, पुष्पाला घेतो संग, कसं पोरी सोरी संग बरं राहते.
मी नाही येईन बाई, पुष्पाले आणि मंजूले पाठवून देऊ. हा साजरं लागते का हो? पोरीची माय कपड्याला काही जात असते माय, साजरं नाही लागत बाई. हा इवाई हवाई राहतात संग, आपण काय जाऊ माय. मी नाही येत बाई हो, पुष्पा जाईन. आता पुष्पाचं चालते, मला साजरं लागते का? मी काय जाऊ?
बरं, मी आदलं तुम्ही येता का?
हे साजरं नाही लागत, इवाई जवाई संग राहतात आणि आपलं काय माहीत चांगलं वाटते का? पुष्पा आहे ना संग. मी आता म्हणलं शांताबाईला फोन लावा तुम्ही, म्हणलं शांताबाईच्या सुनीले म्हणा लागत होतं. हा कपड्याला त्याच्यात ते जाय म्हणून.
त्याला तर चतती होती का ते, किती दूर जा लागते ते पोरगी करू वळी लहान करू.
तरी बी तुम्हाला कळत नाही, तरी शांताबाईला फोन लावा. बाई म्हणतीन की कपड्याला म्हटलंही नाही भाऊन जर की जा का काही, नाहीतर शांताराम भाऊ येऊनच राहिले ना, तर बाईले फोन लावा तुम्ही आणि म्हणा म्हणा बाई तू ये म्हणा कपड्यावर, नाही तर सुनील धाड म्हणा असं म्हणा. हा पसंतीसाठी याच्या त्याच्यासाठी बरं राहते म्हणा असं. साधं तुम्हाला नाही समजत, नाही तर सकाळी बाईले वाटेन की माय भाऊनं म्हणलंही नाही तोंडापुरतं मग सुनीले.
तसं म्हणतं काय नाही, मी म्हटलं ते लेकरू लहान आहेत, उगाच त्या पोरीले आता पाण्या पावसात सांगता नाही येत. हा हिंडा फालतू कायच ते कपड्याले दाय लोक ते एक लोक घेता, शेवटी पोर पोराच्या पसंतीने घेते आणि पोरगी पोरीच्या पसंतीनं घेते आणि फालतू हिंडा लागते त्याच्या मांग. ते लेकरू लहान आहे म्हणून म्हणलं. मग तू म्हणतो ते बरोबर आहे ना, शांताबाईला वाटेन की म्हणलं नाही, म्हणून मी फोन लावून देतो बाईले, आपस ते येऊ का तिची सुनीला पाठवू मग.
मग काय आहे तर हा लावा फोन. मोठ्या बाई, बाई भाऊ आहेत का? मी येतो घंटाक भरायला.
अरे ये ना बाई ये, मी चाललोच होतो बाहेर, ये.
नाही काही काम ना तर अशी चालते मी. बाईले म्हटलं हा ये ना हो पुष्पा ये ना. अरे मी तो आज घरी येऊन राहिली. अवा सकाळी म्हटलं घरचं लवकर लवकर आवडजो, कपड्याला संग जावं लागतं तुला, मंजू संग कपडा आहे. काऊन तुम्ही तर म्हणा पुढच्या रविवारचा सकाळचाच ठरला का मग भाऊ कपडा? नाही मला हे जसं म्हणत पुढच्या रविवारचं 29 तारखेचा असं म्हणत हे 29 तारखेला ठरील बा असं.
नाही नाही, ते म्हटलं होतं आपण, पण ते मग पोरावाल्याचे वाटलं जसं लवकर घेऊन टाका, तर मग म्हटलं लवकर काय करावं लागते, तर मग आता ठरवलं बाई सकाळी जाजो बाई संग. हा कसं पहिले काही पसंती हे ते तसंही बरं राहते तू संग असली की. हा
अंबन जातो ना मी. हो.
ना, मी शांताबाईलाही करतो फोन, ते येते का तिचे सुनले पाठवते काय करते तर, आणि तू आपल्या इकडून तू जाजोच. हा
बरं हो सकाळ, हो भाऊ जातो ना.
पांडू सोबत बोलतो, आहे का घरी तो?
हो घरीच आहेत ते. काय हो काय म्हणतो ते? ओ my बाई मला घरी चला बरं, म्या ना रव्याचा लाडवाचं बचवलं. हा पाकच बिचारा हो काय कडक झाला का काय झाला लाडू, काही हेच नाही होणार राहिला, जुटून नाही राहिला, जुटला तर फुटून नाही राहिला, सर कडकच पडलं बाई ते. हा बुडीनं पाहायच्या पहिले चला बरं, नाही तर बुडी अजून कल्ला करत बशीन.
आता काय केले माहिती लाडू? हो माय बाई, तुमच्या देराचा लय दिसाचा नांदा चालू होता. काही नाही ना काही नाही, ते रव्याचेच लाडू त्याला खायचे होते. रव्याचे लाडू कर ना मग, लय दिसाचे केलेच नाहीत, कर ना मग. मी या माले बिघडतात म्हणून मी काही नादी नसतो त्याच्या. तेले म्हणून बेसनाचे करतो ना, बेसन भाजून साजरं पिठी साखर टाकून. नाही, रव्याचेच कर म्हणत. किती दिवसाचं लांबवत लांबवत आणलं, शेवटी आज केलेच. आणि ते पाय बिचकलं सारं. बाई बस बरोबर केलं ना तुम्ही सांगा तसं तरी बाई ते त्यात तो पाक रवा टाकला पाकात, ते बाई भातच हे झालं ते, अन जुटूनही नाही राहिले सारे, हेच झालं. एक जोडला कसा तरी, आता तो तुटूनही नाही राहिला, ते बिघडलं बाई काही. चला बरं बाई, माई उडी जाईन ना स्वयंपाक खोलीत, धिंगाणा पडेलच आहे मला. आणि पाहिन ना झालं मग तर सारं गावभर जमा तमाशा, येत काही नाही येत काही नाही, धिंगाणा केला नास केला, खर्चच वाया गमावते. मग तर माहिती आहे किती बुडी बडबड करते. चला बरं बाई पटकन द्या बरं तेवढं करू नका. आता काय करावं माय, का गेलो वाया ते. नाही तर मी भरकन भरतो आणि गाईच्या घमीला टाकून देतो, बुडीला काही दिसत नाही मग. नाही वा काही नाही, गाईच्या घमीला टाका लागत. चल अहो त्याच्यावर ओलसं गरम पाण्यात टाका, गरम पाण्याचा हपका द्या त्याला, जसं गरम करा, पाणी सुटते त्याले, मग लाडू सुटते. चल करून देतो. मग उलची बाया बाई आवाज तर देते. हा माय म्हटलं बाई आता आपणही करून पा म्हणून केला कोचम, पा असा धिंगाणा झाला. शेवटी याच लागलं तुम्हाला बोलायला. <laughs> चल बाय आवरते कर बरं बरं, तो घरचा धंदा सकाळी नको काही हे करू रिकामे काम सकाळी. ए बाय राहिलं काही तर राहू देजो, हावच मी घरी बुडीचंही करतो मी सकाळचा स्वयंपाक घेपाक. हा त्याला आवर्जून जाजो. <laughs> हो काही नाही होते सकाळचं काही नाही, लाडवाचं द्या फक्त एवढं करून माय. हा माय बुडीला दिसलं नाही पाहिजे. ते पाय बाय बाई आलीच वाटते बाई स्वयंपाक खोलीतून. बाई एका जागेवर बसतच नाही ना माई सासू, कायच करा, हिंडतच राहते, पाहतच राहते बिरी बिरी. हिनं काय केलं, काच्यात का हाय काच्यात का हाय, तोंड घालतच राहते. आलीच पहा ना.
राम राम राम. हे आम्ही वाटच पाहू राहिलो बा, अति या चौकात म्हणलं होतं शांताराम भाऊ ना. शांताराम भाऊ ना दिसून राहिले. हो येऊनच राहिले, आता फोन आलता मला त्यांचा, निघालेच ते, येऊनच राहिले. या ना आपण बसू इथं. अरे पांडू, ह्या बाया कुठे पाय ना अटकल्या तर काही घेऊन राहिले बा ते काय आहे तर नाही शहर आहे. नाही नाही भाऊ आहे ना, पुष्पा आहे सब, काही टेन्शन नाही, मी पाहतो ना. हो. काय झालं? नाही नाही नाही, काही नाही काही नाही. ए बा, हे पोरी काही ते घ्यायला गेल्या चिल्लर सामान. <laughs> असं असं, या या या, आपण बसू इथं. मग शांताराम भाऊ आले, सगळेजण जमा झाले की मग कसं आता इथंच दुकान आहे मोठं, होलसेल दुकान आहे कपड्याचं, जसं शोरूमच आहे मोठं. तो त्याच्यात पाहू मग कपडा. हो तुम्ही म्हणसान तसं. <laughs> हो, चालते ना भाऊ, तुम्ही जा, मी आणतो पाहायला. अरे काय घेतच राहते हे टिकल्या आणि बांगड्या आणि ते आपल्या अकोटात कमी भेटते काय? येऊन घ्यायला लागते तुम्हाला ते लहान मॅट टोकशाचे आहे का तुम्ही? अय बाई मंजू, चल ते डोक्यावर पदर घे, चल ते तुझे सासरे आले, चल आले ते लोक. अय पोरी चल, काय घेऊन राहिली ते दाखव, मी देतो पैसे. किती द्यायला लागतात भाऊ?
20,000चा. हो, हा तुमच्या हातात जो आहे तो 45,000चा.
बाई बाई, हा 45,000चा किती छान आहे. हा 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 बघ बरं. अगं मंजू, हा तुझ्यावरती खूप उठून दिसेल बघ. हा रंग पण छान आहे ग.
बापा बापा बापा, एक एक साडी 45,000ची, 20-20 हजाराची, एवढं महाग कपडा असते का लेकाचा? जाऊ दे, म्हणायला नाही पुरत. हा पोरगी खुश दिसून राहिली. मग माया लेकाचा बजेट लय चालला वर. मग म्या एवढं मला वाटलं 20,000 लोक दोघायचं आटपून जाईल, नाही तर एकाचा भारी भार. अजून तो हिची साड्याच नाही झाल्या गेलं. एवढ्याला महागाच्या साड्या, दुकान लय महाग आहे वाटते बापा. साधं तो काही दाखवूनच नाही राहिला हा माणूस. मीच पाहतो, मी यादवले फोन लावतो, पैसे मागतो त्याले अर्जंट. मग आजचं कमी कमी पडले पैसे तर काय साजरं लागणार आहे का काय म्हणते हे? नाही नाही, हे पांडू म्हणे बरं, मग म्या म्हणलं नाही गड्या आहेत माझोड. आता वक्तावर त्याले कसं म्हणू, तू काय करीन आता वक्तावर. भाऊ म्हणायला पुरलं असतं काल पांडुले. पांडू म्हणे ना मा खात्यात आहेत भाऊ 1 लाख, मी घेतो संग. म्या म्हणलं नाही गड्या आहेत माझोड होते तेवढ्यात. हे तुला कसं लय उलाय चाललं.
ही जी साडी आहे ना, याचं जो वर्क आहे ना, तुम्ही वर्क पाहून घ्या. बघा, साडी शालू म्हणजे तुम्ही कधी घालू शकता. असं नाही की नुसतं बुवा याच प्रोग्रामला त्याचला. नवीन निघाला हे पॅटर्न.
हो ना, खूपच छान आहे. हो ना ग मंजू, आवडलं तुला? नाही, एवढं रंग थोडासा डार्कच वाटते. नाही, मला नाही आवडला. किती महाग आहे, एवढं महाग थोडी घेणार आहो मी. आणखी दाखवा ना, दुसरा याच्यातून दुसरा नाही आहे का पॅटर्न?
म्हणजे किंमत पाहून म्हणून राहिली अशी. बाई पुष्पा इकडे जो बाई.
हा भाऊ, आली. मंजू दादा, यातला आणखी रंग दाखवायला. हा भाऊ.
ते मंजुले म्हणा किंमत नको पाहू म्हणा तू, ते किंमतच पाहू पाहू नाही नाही करून राहिली. तिले घेऊ दे बरं, चांगल्या चांगल्या घेऊ दे तिले साड्या. हे दुकान लय महाग वाटते नाही? मोठं मोठं दुकान आहे ना? हो, मोठं बापा पाय ना, 3 मजलीचं दुकानच आहे. ते खाली पाहुणे बुवाचे कपडे घेणं चालू आहे. मी इथं ती जातो. मंजुल म्हणा घे म्हणा तू, हा काही स्वस्त महाग काही पाहू नको म्हणा. घेऊ दे तिले, हा पाहिजे तिच्या पसंतीनं घे बा. मी बाई पांडून जर विचारलं तो सांगतो त्याला मी 15-20 मिनिटात येतोच. हा, एक काम अर्जंट काम आलं मला. फक्त विचारलं की विचारलं ते पोरावाल्यानं तर कसं म्हणजे होत अतिच आहेत अतिच आहेत होती होतीच. हा मी भात येतो, मला काम आहे. हा पांडू एक तर त्या पाहुणेजवळ बसेल आहे, आवाज देणं साजरं लागत नाही. हा
भाऊ, अहो, मी आपल्या बजेटमध्येच घेतो. दाखवू द्या त्या दुकानवाल्याला काय दाखवायले. हां, तो काही दाखवतात, मी बरोबर घेतो. एवढ्या महागाचे एक एक साडी घेतल्या ना, आपला बजेट आहे का तेवढा? हं? मंजुले काही ते मी बरोबर बसवतो. मग कुठे चालले तुम्ही? मी म्हणू का प्रणवच्या बाबाले काही? हां.
नाही नाही, हा. <laughs> म्हणजे तो ध्यानात नाही आलं. पैशाचं नाही हो बाई, पैशाची पण सोय आहे, पैशाचं नाही म्हणशील नाही तो. हा, मंजूच्या ते कधी पैशाचं नाही हो बाई, ते दुसरं काम होतं मले. <laughs> पैशा गिशाचं नाही, घेऊ दे सगळं मनासारखं. हो, खाली बी ते त्याच्याच पसंतीनं घ्या म्हणलं, आपण काय घेतो आता, पोरापोरीच्या पसंतीचाच असते कपडा. तू म्हण पैशासाठी नको म्हणू हा, घेऊ दे पोरीले साजरं. हा? ते तिकडल्या लोकांचं लय श्रीमंत आहेत ना बा आता आपल्यापेक्षा, त्याचं काम मोठं, त्याची पसंती महागाची. <laughs> दुकानी पाहिलं लोकांनी लयच महागाचं निवडलं तसं. <laughs> मोठं आहे पण दुकान, हो साजरं आहे. <laughs> ते पैशाचं काही नाही हा, ते त्याचं तसं काही नाही.
असू द्या, असलं मोठं दुकान तर मी बरोबर घेतो. आणि काही नाही जायला लागत कुठे, राहू द्या. प्रणवच्या बाबानं 50,000 आणले खिशात, ते मला येता येता म्हणतच, तुम्ही नाही म्हणलं तरी त्यानं आणले. ते मधला कपड्याचं काम आहे असू संग, त्याच्या संग बोला तुम्ही, काही कोणाला मागायची गरज नाही.
आणले का पांडू ना? मले तो म्हणे राती, पण मॅच त्याले म्हणलं काही काम नाही. होती आल्यावर लेक एवढं मोठं दुकान अजून तो बाई सोनं राहिलं घ्यायचं आपल्याला, घ्यायला की पोरीले काही ना काही, किती ते लोक नाही म्हणतात तरी आपल्याला तर घ्यास लागते पोरीले. हं? तेच म्हणलं पांडून बरं केलं लेक. मला तो राहतीच म्हणे, पण म्या काय म्हटलं होते तेवढ्या. तुला माहित आहे ना पण नक्की मी त्याच्या भरोश्यावर राहू मग.
हो हो, त्यानं आणलेला आहे. हो, आणि त्याच्याजवळ ATMचं कार्डही आहे भाऊ, त्याच्यातून मी निघतात. काही नाही जायला लागत कुठे. अजून विचारतील कुठे गेले कुठे गेले, तुम्ही असे मधातून चालले गेले तर चांगलं नाही वाटत. ते विचारतील ना लोक, कुठे गेले पोरीचे बाबा, चांगलं वाटते काय? बस आता ते जाऊन पाहुणे आणि बरोबर होते समजा. दाखवत्या किती महागाच्या दाखवत्या, दुकानदाराला काय दाखवायले, मी बरोबर आणतो बरोबर आपल्या बजेटमध्येच.
हा, मंजू.
हां.
हा, हे छोटूस गिफ्ट.
Thank you.
आणि हे चॉकलेट पण. चॉकलेट आवडते ना?
<laughs> चॉकलेट कोणाला नाही आवडत?
माझा नंबर सेव्ह करून दिलेला आहे मी मोबाईल मध्ये, फोन करशील.
<laughs> हो.
साड्या झाल्या का घेणं?
हो, झाल्या ते एक तर बाकी आहे आणि बाकीच्या झाल्या. तुमचे झाले का घे ना कपडे?
हो, झालेत आमचे. एक माझ्याकडनं घेशील पिवळ्या रंगाची.
अ? कशाला, राहू द्या.
अरे माझ्याकडनं, मी आता आज नाही तिथे येऊ शकत, सगळ्या बायका बसलेल्या आहेत. तो पिवळ्या रंगातून लिंबू कलर मधून घे एक साडी.
<laughs> ठीक आहे, घेते मग. <laughs>
बाई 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 बाई, पाहुणा तर लयच फ्री आहे. चांगलं आहे बाई, मंजूचं नशीब आहे. माझ्या मोबाईल दिला वाटते. आहे ना मोबाईल? हो. <laughs> ते कुमार त्याच दिवशी देणार होता एंगेजमेंटच्या दिवशी, पण त्या दिवशी ना त्याने जे म्हणजे मोबाईल सांगितला ना, तो आलाच नव्हता <laughs> म्हणून तो राहिला. तर मग आज दिला त्याने. त्याच दिवशी त्याने बुक केला, पण ते काही आला नाही. ऑनलाईनच बुक केला होता त्यांनी. हो का ताई, <laughs> असं का? हो ना, पाहुणे देऊन राहिले म्हणून म्हटलं. आता माईची ननद होतीच होती, सांग माय, बरं झालं काही म्हटलं नाही माय बाई. <laughs> ताई, साड्या छान मिळाल्या की नाही इथं? हो काकू, मस्त. वहिनी, पहा ना तुम्हाला काय आवडते तर.
<laughs> असं काही घ्यायचं तर नाही, छान आहे पण सामान खूप छान आहे, छान आहे हे प्रदर्शन, मस्त आहे.
आपण इकडे आलो पण माणसं तिकडे वाट पाहत असतील ना ताई? नाही नाही, इथेच आहे सर्व गांधी रोडवर, तर काही एवढं नाही आहे. बाबांना सांगितलं होतं आम्ही की ते प्रदर्शनमध्ये चाललोय, तर आपण बघून घेऊया ना. छान मिळते इथं, हँडलूमचं सगळं सामान मिळतं. ह्या ज्या पर्स आणि ज्वेलरी जी आहे ना वहिनी, ही खूप चांगली असते बरं, याची पॉलिश वगैरे पण जात नाही. आवडलं तर बघा ना तुम्हाला. तसं काही नाही बरं, <laughs> म्हणजे असं काही नाही बा कपड्याचं आहे नसं, तसं काही नाही. म्हणजे आपण आज इथं आपण सहज आलो, आता दिसलं आपल्याला म्हणून.
हो ताई, तसं नाही म्हणजे मला फारसं असं काही जास्त घालायला नाही आवडत, <laughs> साधं साधं सिम्पलच आवडते मला.
हो, तशी तुम्हाला गरजच नाही आहे वहिनी, तशाच तर तुम्ही किती छान दिसता. <laughs> काकू तुम्हाला फार, मी तुम्हाला काकू म्हटलं तर चालेल ना? अरे काय चालेल नाही तर काय, तर त्यात काय आहे बाई. <laughs> तुम्ही काकू आहे म्हटलं तर चालतं, मंजूची काकूच हाव मी, तर मग तुमची काकू. <laughs> बाई काय करावं, निधी इकडे ये.
चल रे प्रणव, आपण तिकडे जाऊया मम्मींकडे. ते बघ तुझी मम्मी पण तिथेच आहे, चल. थांब ना दीदी, आधी बाईने चपला पाहिली किती मस्त आहे. पडली मला चप्पल.
ए बाई, मुलं मस्ती करतात, ओरडतील ना ते, इकडे ये.
पडलीच होती मी.
निधी असं करत असतात का? तू मोठी आहे, सरळ उभी राहा, तसं नाही करायचं.
<laughs> सॉरी. चला, तुम्हाला बोलावलं तिकडे, सगळेजण ज्यूस घेत आहेत. आई, मी 2 गिलास ज्यूस पेला. चाल ना, तू बी चाल ना, बाबानं सांगितलं बोलावून आणायचं. चाल ना, अजून ज्यूस पिऊ. चाल निधी दीदी, आपण अजून अजून एक एक गिलास ज्यूस पिऊ.
प्रणव <laughs> तसं करत असतात का? मूर्ख आहे का तू? लहान आहे काकू तो, त्याला काय कळत. आवडलं प्रणवला ज्यूस आवडला. कुठं आहे तिकडे? चला मग आपण पण जाऊया ना. तुम्हाला कोणी सांगितलं रे आम्ही इथं आहे?
मामाने सांगितलं, मामाने आणून दिलं इथं आम्हाला. मामा बाहेर उभा आहे, चला आपल्याला जायचं आहे तिथं. तिथं सर्वजण बसलेले आहेत ना.
अच्छा, कुमार आला का? बरं वहिनी, काही घ्यायचं नाही ना? घ्यायचं असेल तर घ्या. दादा पण आला आता.
पसंतीनं घ्या.
<laughs> काय ताई तुम्ही पण. मामी, तुमचा मोबाईल दाखवा ना मला, मामाने दिलेला आज तुम्हाला. मोबाईल तिथे पर्स मध्येच ठेवलाय.
हा हा, काही नाही काही नाही पाहा लागत. मग मग मामी आपल्या घरी आले की दिसतात मोबाईल. हा, आता नाही पाहा लागत. देऊ नका वहिनी, ते ना तोडताड करून हे करून. ए, पाहायचा नाही तो आता, आता नाही घ्यायचा, नंतर.
जाऊ दे ना निधी दीदी, मोबाईलचं काय करायला लागते आपल्याला. आपण चाललो बा ज्यूस पिऊ ना. मी तर पेतो बा अजून. मी आईस्क्रीम बी म्हणतो मोठे बाबाले की आईस्क्रीम द्या म्हणून. इथं चाललो बा, आईस्क्रीम बी खातो.
प्रणव थांब, असं एकटं नाही जायचं.
मी जाते त्याच्यासोबत. प्रणव, मी दीदी आहे ना, थांब माझ्यासोबत चल.
मस्त दोस्ती झाली बाई. <laughs> हो, तुमचा प्रणव खूप बंड आहे, ऐकतच नाही.